गरजवंत मराठ्यांचा लढा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या घोंगडी बैठक संवाद यात्रेसाठी युवा नेते अशोक पोकळे हे गावोगावी सायकली रॅली काढून मराठा समाजाला निमंत्रित करत आहेत. आज सकाळी नऊ वाजता बीडसांगवी येथे युवा नेते अशोक पोकळे यांची सायकल रॅली आली होती. शुक्रवारी तेरा रोजी पिंपळवाडी येथे आयोजित करण्यात आलेल्या घोंगडी बैठकीत सर्वांनी उपस्थित राहावे असं आवाहन युवा नेते अशोक पोकळे यांनी सायकल रॅली काढून सांगितलं आहे. यावेळी सरपंच नंदकिशोर करांडे, युवा नेते संपत ढोबळे, बबनराव करांडे, सुभाष तात्या गणगे, अमोल करांडे, संतोष शेठ नरवडे, विठ्ठल नरवडे, आसाराम आंबा करांडे, कृष्ण पानतावणे, अनिल अगवान, शहादेव चव्हाण आदी जनसमुदाय उपस्थित होता. Tejwarta प्रतिनिधी विकास साळवे, बीड सांगवी, आष्टी.
पाटोदा शिरूर तालुक्यातील अखंड गरजवंत मराठा बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही नम्र विनंती. आयोजक अखंड गरजवंत.
बांधव आजूबाजूला बसलेले आहेत, त्यांना विनंती करण्यात येत आहे की आपण गाडी पशी या. सकल मराठा बांधवाच्या वतीने आपला नम्रतेची विनंती करण्यात येत आहे की आपण गाडी जवळ या. जे मराठा बांधव आजूबाजूला बसलेले आहेत त्यांना मराठा बांधवाच्या वतीने विनंती करण्यात येत आहे की आपण गाडी पशी या.
बापू बापू इकडे या. हॅलो, पिंपळवंडी येथे तेरा तारखेला मनोजदादा जरांगे यांची घोंगडी बैठक आहे. तरी सकल मराठा सर्वांनी तेरा तारखेला एक वाजता पिंपळवंडी हजर राहावे हे नम्र विनंती.
मराठा आरक्षणाचे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे यांच्या नेतृत्वाखाली येत्या तेरा तारखेला पिंपळवंडी अश्वलिंग देवस्थान या ठिकाणी घोंगडी बैठकीचं आयोजन केलेलं आहे. तरी आपण सर्वांनी या ठिकाणी मोठ्या संख्येनं तिथं उपस्थित राहायचं आहे अशी सर्वांना विनंती आहे. धन्यवाद.
आपण घोषणा देऊ. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ लढेगे जीतेगे.
एक मराठा. सर्वांनाच विनंती आहे की आपण पाटलांचा असा आदेश आहे की आता आतापर्यंत आपण चार चाकीमध्ये गेलेलो आहोत, पण आता सर्वसामान्य मराठ्यांचा लढा असल्यामुळं सर्वसामान्य मराठ्यांनी आपण सर्वांनीच म्हणजे बेडसांगी ग्रामस्थांना ग्रामस्थांकडून विनंती आहे की आपण एक माणूस एक मोटरसायकल म्हणजे दोन माणसं, एक मोटरसायकल आणि दोन माणसं अशी रॅली काढायची. आपण होतो होईल एवढं जास्तीत जास्त संख्येने येताल मी अशीच मराठा समाजाच्या वतीने आशा बाळगतो आणि तुम्हाला निमंत्रण देण्यासाठी या ठिकाणी मराठा समाजाचा एक घटक म्हणून या ठिकाणी मी आलेलो आहे. माझं निमंत्रण स्वीकारतात अशी मी अपेक्षा करतो आणि या ठिकाणी थांबतो.